बरं द्या एक बोनस टायमाला, तुमच्या गोऱ्याला एकदम टेरी फिट बसतो. तुम्हाला पटलं घ्या, बोनस टायमाला देऊन टाकू आपण, वापस नाही. दे एक लक्ष्मी काढा.
नोट काढा, एक नोट काढा.
तुम्हाला बघा दोन चार इंचाचा फरक पडतो, भाजी बट सारखे नाहीये. हा
तेरा चौदा महिन्याचा वासरू आत्ता शिंदे.
घे तिकडे पुढे घे. सर का मंडळी वासराचा व्यवहार आहे, करून टाकू बोनस टायमाला. या इकडं पाहू आता काय होतं. हा मी घेतो त्यांचा सल्ला.
करू द्या, विचार करू द्या.
या तुमचं नाव सांगा,
या इकडे आता नाव सांगा.
या बाबा.
बोला नाव सांगा,
गणेश भाऊसाहेब सर्व
गणेश भाऊसाहेब
जोरात सांगा जरा.
सर्व
सर्वर.
सर्वर राहणार.
कुठले राहणार आपण?
शिवर बांगला.
शिवर बंगल्याचे आपण.
शिवर बंगल्याहून आलेले,
बर.
हो हो
त्यांना एक गोरा दिलेला आहे, त्या गोऱ्याला जोड द्यायचा आहे. हा
हम्म.
बरोबर.
बरं बोला किती ठेवता दादा? वासरूचे हा नादात झाला पाहिजे, कुठंच नाही गोम नाही का बट्टा नाही का बरगडी नाही का काहीच नाही, एकदम क्लिअर आहे वासरूचे.
लढायचा तो.
या बरं पुढे या बरं, चला. असे गोरे समोर राहिले मागितलं ना फटाफट यावर होतं.
बोला, तुम्हाला काय बोलायचं बोला ना.
इथं उभं राहत काका तुम्ही.
बर.
हा
हा
उभं राहा, काय करते भाऊ तुम्ही आज सांगितलं
अरे कुठे दिले तुम्ही मोजून?
नाही, तुम्ही बोला ना. दिले का?
हा
दिले का तुम्ही? तुम्ही बोला ना.
काय म्हणतो बाई साहेब,
बावीस हजारला मागितला पहिली मागणी, आणि
बावीस हजार रुपयाला.
बावीस हजारला.
जो कमी मागतो तोच घेतो.
बर, तोच गेलो.
बरोबर
बरं एकावन्न हजार बोलत राहा, म्हणजे कळल समोरच्याला बी कळल, मला बी कळल आणि तुम्हाला बी कळल.
बरोबर.
त्याच्या हात होता स्वतः करा.
चाळीस चार.
ठीक आहे.
विश्वास म्हणतात.
हा म्हणजे त्यांची अपेक्षा तीसची आहे, काही हरकत नाही, मागू द्या.
तीसची अपेक्षा आहे.
कमी मागणार आहे तो बोनस टायमाला देणार आहे.
मागू द्या. बरोबर.
आणि आपण पन्नास सांगितलेले, पण पन्नास कोणी आपल्याला देत नाही, ते सांगायचे.
हो हो. देत नाही.
बरं पंचेचाळीस
बरोबर.
काहीच नाही बोलायचं, त्याच्या आत बोलत असं द्यायचं
नाही हो काका, लय फरक.
नाही, फरकच नाही तो.
बोनस टायमाला देऊन टाकू.
दोन्ही टायमालाच द्यायचं.
हा देणारच, शंभर टक्के देणार बोनस टायमाला. दादा तीस हजार लावले त्यांनी.
तीस हजार रुपये लावले का?
तीस हजार.
हा आणि आपण पंचेचाळीस सांगितले. नाही नाही टेन्शन नका घेऊ, टेन्शन घेऊ नका, इथं टेन्शनचं काम नाही, मनमोकळं काम आहे.
लावले बिवले नाही, <laughs> लावले बिवले नाही. हा
हा माझं काम असं आहे, समोरचं आपल्या नावावर गिऱ्हाईक आलं त्याला वापस नाही,
मन मोकळं
नाही.
फक्त ठेप्यावर बोला, वापस नाही.
जाऊ द्यायचे नाही. ठेप्यावर ठेप्यावरच बोल.
ते पंचावन्न आणि साठ सांगायचे असतात ते.
भाऊनी करायची भाऊ तुमच्या नावावर.
कल्याण भाऊ मग
वासराला कुठं जातं ईद भर भट्टा नाही बरं,
आपल्या गोराला जोडणे ना तो.
नाही ना, आम्ही कोण नाव ठेवलं, आम्ही कोण नाव ठेवलं पण
कुठंच काही नाहीये. हा बरोबर. कुठे येतो दादा? सोड रे भाऊ.
मोकळा उभा राहा, मोकळा.
हा पंचेचाळीस.
काहीच बोलायचंच नाही.
बरं कितीला घेता काका? ते तीस जाऊ द्या, घेता कितीला?
तीच जाऊ नाही. पंचवीस पंचवीस
पंचवीस सांगितले, पंचवीस, तीस नाही पंचवीस.
पंचवीस पंचवीस.
असं हो म्हणा.
एक शब्द बोला,
असं टायमावर घेत नाही, नंतर म्हणता मग द्याच.
हा
टायमावर घेत नाही तुम्ही, नंतर म्हणता द्याच.
हा हा,
असा विषय होता तुमचा आला.
एक शब्द बोला, एक शब्द देणार.
बोला बोला बोला.
तीस बोलू नका, नाही तीस बोलू नका.
आता बोललो ना, तीच नका बोलतो मग नका देऊ.
मागच्या आठवड्याला विचार झाला तुमचा आलं.
घे पुढे घे, जाऊ दे, देऊन टाकू आपल्या नावावर गेले, चल कमी जास्त देऊन टाकू त्यांना. ते तीस पर्यंत मागू राहिले. हा मागू द्या, कमी मागणारा घेतो. आणि आपण सांगितलं त्यांना पंचेचाळीस. हा हा नुसतं दादे अभी सालभर दात करणार.
तुमचा
आदत आहे आदत.
प्युअर बंगला.
या इकडं वर चालत नाही.
गाड्यागंज
हम्म.
हा बरं जाऊ द्या, किती बोललो थोडे. पस्तीस ला घेता का? बरं किती रुपयाला घेता?
सांगितलं ना तुम्हाला पंचवीस.
नाही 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 पंचवीस नाही हो, तुम्ही म्हणले तीसच्या आत बोला, असं काय बोलताय?
नाही
तुमची अपेक्षा तीसची मला कळून चुकलेलं आहे. हा बरं काय बोलताय? एक शब्द बोला.
बोललो ना तुम्हाला.
बोनीस टायमाला होऊन जाईल, नंतर होत नाही. माझं असं आहे, बोनीच्या टायमाला व्यवहारच करणार. ए पायरे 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 तिकडे पायरे.
हो हो.
नाही हो, असं नका बोला ना काका.
मग जास्त
नाही ना, अरे तुम्ही मधी बोलले पहिले आणि तुम्ही असं बोलताय काका.
मग तुम्हाला तुम्हाला सांगितलं ना, याच्या अलीकडे काय बोलत बोला, तुम्हाला बोलता येत
अलीकडे नाही वरती बोला तर व्यवहार होणार आहे.
नाही.
हा
लहान गोरा त्या गोऱ्यापेक्षा.
काय झालं?
नोट वापस देऊ. हा मागितल्याबद्दल धन्यवाद बाबा, पुन्हा या, काही हरकत नाही.
तीसला मागता का?
मागू द्या, पुन्हा या. बोला दादा. नाही घेता किती रुपयाला ते बोला.
सत्तावीसला त्याच्या पुढे मागितला.
ते तर तीसला म्हणले.
तीस नाही आज बोलले, त्याच्या आज बोला म्हणते.
पण तीसला बी नाही येतो.
हा ना मग मागू द्या, मागू द्या, कमी मागणारा घेतो. किती कमी मागा, माझं काम असं आहे, इथं जे होईल ना ते करूनच टाकतो, सोडत नाही.
देऊन टाका सत्तावीस.
चाळीसला
तुम्ही पुढे चालले पण आम्ही त्याच्या पुढे आलो आणि तुम्ही लगेच आता तुम्ही पस्तीस सांगून पुन्हा लगेच चाळीस वर गेले ते.
बरं, पस्तीसला
सांगा, सत्तावीस ला मागितला, साडे सत्तावीस ला आणि अठ्ठावीस चालत नाही मला.
सत्तावीस तीस तीस बोलू नका नाना.
साडे अठ्ठावीस ला, साडे अठ्ठावीस ला,
अरे तीस बोलू नका. मी काय बोललो त्यांना, वरती बोला तर व्यवहार होणार.
साडे अठ्ठावीस ला.
शब्द गेला शब्द पलटणार नाही आम्ही पण.
बघा नैलावर नैला आहे इथे जे काम आहे ना
फक्त तुम्ही हिशोबाने मागा, आम्हाला पलटायचं नाही आहे.
आम्हाला पलटवायचा नाही म्हणून साडे अठ्ठावीस सांगितले. आम्हाला अठ्ठावीस चालत नाही.
दादा, ही लक्ष्मी अठ्ठावीस आणि साडे अठ्ठावीस ला खरेदी केली मी ना. दोन मिनिट ऐका, बहुनीच्या टायमाला गिरेकला तोंड.
मग देणं केवढ्याला आहे? बहुनीच करणे आम्हाला तुमची.
दादा हा सोडा. अरे नाही,
बहुनीच करणे आम्हाला तुमची.
कुठले आपण?
आम्ही निल्लोड. तुम्हाला काल फोन केला सिल्लोड मध्ये.
काल फोन केला ना.
शिल सिल्लोडचे आहे का दादा?
सिल्लोड सिल्लोड मध्ये निल्लोड.
सिल्लोडून आलेले. तुमचं नाव सांगा दादा.
हम्म. काय ना भाऊ?
संजय कचरू मगर.
संजय कचरू मगर.
संजय कचरू मगर.
मगर.
तुमचं
तेच तेच नाव दे.
तेच आहे का?
हम्म.
तिघ मगर आहे.
घेणार मालक आहे.
ठीक आहे वगैरे
हा, पंजाबहून आलेले मगर भाऊ गेले का? लई मगर आहे तिथं. आणि आता ते मगर बाहेर निघले आणि आता हा टिंगल
पाण्यातून बाहेर आले ते आता.
आता पाण्यातून बाहेर आले.
केल्याशिवाय सिंगल मिळत नाही.
नाही.
आणि देणार आहे त्यांना, घेणारे माणसं हा, घेणारे माणसं शंभर टक्का.
बरोबर बरोबर.
बरं वासराला असं फिरव जरा एक.
काहीच फिरवाच काम नाही.
ए पुढे घे, झलक घे ना. टिंगल सोड, ढिला सोड, ढिला सोड. बघा वागा.
अरे सांभाळा सांभाळा.
दादा बोवणीचा टाइम आहे,
हम्म.
भाऊनी काही टायमाला मागितलं तुम्हाला डायरेक्ट.
फक्त हजार रुपये वाचू द्या तरी देणार आहे बरं. हा असं काम आहे इकडं.
आम्हाला बी तीन हजार लागणार त्याला घर न्यायला. आम्ही गाडी घेऊन गेले आणि मग टू व्हीलर गेले.
हा
काही टेन्शन नाही, गाडी आपल्याकडे, गाडी पाठवून तुम्हाला.
दादा या पहिलवान इकडे या, पहिलवान इकडे या, मगर साहेब इकडे या. बोला तुमच्या नशिबात आहे.
सांगितलं सांगितलं तुम्हाला आता. नशीब होत होतं म्हणूनच मागून घेतला.
बर कितीला घेता?
सांगितलं तुम्हाला साडे अठ्ठावीस, आम्हाला अठ्ठावीस चालत नाही म्हणून साडे अठ्ठावीस केले.
साडे अठ्ठावीस आणि तीस करू नका.
मी राव मग शेठ तुम्ही आता पुढे पुढे सर करू राहिले.
मी काय म्हणतो, हा खरेदी नाहीये
तुम्ही जागा सोडेल नाही, मग आम्ही तर डायरेक्ट जेवढं मागितलं तेवढं मागून घेतला तुम्हाला.
पंचावन्न सांगितले होते.
बहुनीच्या टाइम. हे बघा
आम्ही पंचावन्न सांगितले, आम्ही इथंच होतो.
हा, पंचावन्न सांगितले होते.
मी काय म्हणतो दोन मिनिट ऐका. या वासराचे कालच बत्तीस हजार लागले.
ते लागेल जाऊ द्या.
नाही बुलढाणेवाल्यांनी बत्तीस हजार लावलेले याचे.
लागेल तो लागेल.
किती?
बत्तीस.
हा पण मी किंमतच तशी सांगतो, कारण की कसं आहे गिरेक तुटलं नाही पाहिजे.
बरोबर. बरं द्यायचं तेवढ्याला.
बरं किती घेता फायनल? किती घेता?
भाऊनीचा टाइम आहे, हजार दोन हजार इकडे तिकडे ठोका.
बरं बोला बरं दादा.
मागितलं ना तुम्हाला.
साडे अठ्ठावीस तीस बोलू नका दादा, तीस बोलू नका मगर साहेब.
आम्हाला माहिती आहे तुम्हाला तीची इच्छा आहे, पण आम्ही तीच सांगत नाही.
मी काय म्हणतो दोन मिनिट ऐका.
हा तुमचा तीसचा टॅप आहे, पण आम्हाला तीस मध्ये नका देऊ. आम्हाला घरात तो बत्तीस पडू आला.
पस्तीस ला द्या, तीस ला देऊ नका, पस्तीस ला द्या.
हा ना, तेवढेच देऊन टाका तुम्ही. टाका देऊन. जाऊ द्या, द्या मन मोकळ्या मनाने द्या.
बरं बोला ना कितीला घेता?
तुम्ही साडे अठ्ठावीस ला.
साडे अठ्ठावीस तीस बोलू नका, वरती बोला, वरती
तुम्ही तीस सांगूच नका. तुम्ही तीस सांगूच नका, बैल तेवढ्याला देऊन टाका तुम्ही.
वरती बोला.
वरती गिरतीने आता देऊन टाका तुम्ही तेवढ्याला.
अरे वासरू पुढे जाऊ दे,
काहीच पुढे वाढायचं काम नाही साहेब. ओढू नका.
पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे.
मध्ये
साईडला साईडला घे, साईडला घे.
नाही, तुम्हाला पहिले कंप्लीट पास करायचं का?
अरे इकडं
बैल आपला दोन काढ बैल.
रागीच फिरत आहे, लात घाल.
बघा, आम्हाला खर्च जाऊन कधी हजार दोन हजार भेटले ना तर खुशीने देऊ आम्ही.
तर आम्हाला बी असंच वाटतं, आज बी आता पाचशे वाचले पाहिजे म्हणून आमचे. हा?
आम्हाला बी लांब नाही.
आम्ही वाचासाठी चालू ना.
बरं, कितीला घेता?
मागितलं आणि शेट काय आला आता चेअर करायला तुम्ही बैल देऊन टाका मोकळ्या मनानं बैल द्या तुम्ही.
बरं बोला ना, एक शब्द एक शब्द एक शब्द बोला ना.
सांगितलं मला ते अठ्ठावीस करणार म्हणून मोकळ्या मनानं.
तीच बोलू नका.
तुम्ही तीस सांगूच नका.
संध्याकाळपर्यंत संध्याकाळपर्यंत मग हे घ्या. मागितल्याबद्दल धन्यवाद. आता बैठक मध्ये होईल.
एकोणतीसचा देऊन टाका, जाऊ द्या.
आता मी काय म्हणतो तुम्हाला, हा नाही,
तुमच्या शब्दाला मान, एकोणतीसचा बैल देऊन टाका. नाही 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 एकोणतीस ला बैल टाका तुम्ही.
बरोबर आहे.
सर्वांचं म्हणणं एकतीस हजाराला द्या.
नाही नाही पण माझं म्हणणं एकोणतीस ला द्या. तुम्ही म्हणे एक शब्द सांग तर मी सांगितले वरून आणखीन तर वासरू चांगल्याचीच दाम केली ना.
वासरू चांगलं आहे हो दादा. एकतीस हजार लागले, एकतीस.
एकतीस हजार का?
हा, एकतीस लागलेले. आपण पस्तीस सांगितलेले, पस्तीस देऊन टाकू आपण कमी जास्त.
नाही, आम्ही लोड नाही लोड
ठीक आहे दादा, धन्यवाद. ही घ्या नोट तुमची. मागितल्याबद्दल धन्यवाद केलं पाहिजे, काही हरकत नाही.
देऊन टाका तुम्ही, वापस नाही द्यायला पाहिजे नोट.
एकतीस ला पुरत नाही, वासरू आहे.
मी काय म्हणतो शेठ,
हो शेठ दादा या.
द्या दादा नोट द्या.
हे नोट वापस द्यायला नाही पाहिजे तुम्ही नोट.